Trivikram Yogic Kriyas and Healing Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल आपण आज्ञाचक्राबद्दल माहिती बघितली. खूप काही डीपमध्ये तुम्हाला गोष्टी सांगितल्या, बऱ्याचशा गोष्टी समजल्या असतील तुम्हाला. काय आपलं चुकतंय, आपलं काय नाही चुकत, आपल्या अवतीभोवती काय आहे आणि आपले काय प्रॉब्लेम आहेत. यानंतर सहस्त्रार चक्र काय असतं, सहस्त्रार चक्राची माहिती बघूया. सहस्त्रार चक्र हे खूप महत्वाचं असतं आपल्या शरीरामध्ये आणि प्रत्येक गोष्ट असते ते म्हणतो ना आपण डिसिजनच्या पर्यंत अनेक गोष्टी असतात, त्या सहस्त्रार चक्रा चक्राशी सुद्धा खूप निगडीत असतात आणि हे चक्र खूप आणखीन महत्वाचं पडतं. हे सहस्त्रार जे चक्र असतं म्हणतो, हजार पाकळ्यांचं चक्र असतं, म्हणजे सहस्त्र चक्र डोक्याच्या वरती, आपल्या शीर्ष भागावरती, म्हणजे टाळूवरती, कपाळापासून वरच्या बाजूने, कपाळापासून वरच्या बाजूने चार बोटांच्या रुंदीवर, दोन्ही कानाच्या दरम्यान, कळलं का, वरून <laughs> दोन्ही कानाच्या दरम्यान असते. म्हणजे सहस्त्रार चक्र जे असतं त्याचे स्वतःचे संपूर्ण भान ठेवून व्यक्तीची बुद्धी परमात्म्याच्या आध्यात्मिक ऐक्याचे प्रतिनिधित्व करतं. आता परमात्म्याच्या आध्यात्मिक ऐक्याचे म्हणजे काय, आपल्याला युनिव्हर्सशी कनेक्ट होतो आपण, देवाशी जे कनेक्ट होतो ना, तर या चक्रांशी कनेक्ट होतो आपण. जे काय बोलतो, जे काय मागतो, मॅनिफेस्ट करतो किंवा इच्छा बोलतो, तर ह्या इथून वरती जात असते आणि त्यानंतर त्याचं रूपांतर आपली कंप्लीट होण्यामध्ये जात असतं. सहस्त्रार चक्र म्हणतो ना आपण, जगाचे तसे स्वतःचे संपूर्ण भान ठेवून व्यक्तीची बुद्धी बुद्धी असेल, मन असेल, काय विचार असतील आणि ईश्वराची काय मेसेज असतील, इंट्युशन वगैरे, यासाठी खूप महत्वाचं असतं. हे चक्र जर असंतुलित असेल तरी खूप प्रॉब्लेम येतात. अशा व्यक्तीच्या मनात वेड्यासारखे, सुसाईड सारखे विचार येतात. या व्यक्ती कायम भूतकाळातला मागे घडलेल्या गोष्टींचाच विचार करतात. भविष्याचा त्यांना भूतकाळात गुंतलेले असल्यामुळे भविष्य दिसतच नाही. म्हणजे असं वाटतं की हे जग इथं संपलंय, याच्या पुढं काय नाहीये. आता काही काही वेळी खूप काय वाईट घडलं म्हणतो ना, आता अजून काय वाईट करणार आहे. <laughs> माणसाची एक पातळी असते ना सहन करण्याची, त्याच्या पलीकडे जाऊन काम करणार असतं सहस्त्रार चक्र. म्हणजे आपण जे थांबतो तिथून काम होतं या चक्राचं. बघा अनेक वेळा काय घडतं, आपण अशी एखादी समस्या असते की सगळं करून थकतो, आता बस सोडून दिलं, बस झालं, आणि अचानक काहीतरी मार्ग सापडतो, एखादा क्ल्यू सापडतो आपल्याला मार्गक्रमण करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी. आणि आपण म्हणतो बापरे, ह्याच्या रूपात देवच भेटला, ह्याने मला ते सांगितलं, त्याने मला तो मार्ग दाखवला, त्याने सांगितलं ह्याचं कर, त्याचं कर. याने काय होतं, अचानक देव काहीतरी स्वतःची वाट दाखवतो. पण आपण काय होतो की लक्ष देत नाही, ती अनुभव विसरून जातो. हे कधी होतं, या सहस्त्रार चक्राचं कनेक्शन तुमचं जुळतं जेव्हा तुम्ही स्वतः पूर्ण शरण जाता देवाला, तेव्हा अनन्य भावे शरण म्हणतो ना. तर जो असा व्यक्ती असतो ना, खूप स्वार्थी असतो, नुसतं स्वतःच बघतो, कोणाची जाणीव नसते काय.
आणि स्वतःचे स्वतःचंच नुकसान करून घेत असतो, दुसऱ्याचं जाऊ द्या, स्वतःचं सुद्धा खूप नुकसान करून घेत असतो. जीवनाचा उद्देश नसतो, काय अभाव नसतो, दिशाहीन जगणं, कुठली दिशा नसणं, सारखं निराश होणं आणि आनंद हा प्रकार त्याच्या जीवनात कसलाच नसतो. हे चक्र जरी निम्म सक्रिय असलं तरी मनात स्वार्थीच विचार येतात. नीतिमत्ता आणि नैतिकतेमध्ये कमतरता निर्माण होते. म्हणजे चोरीचे विचार, कुठंतरी शॉर्टकटचे विचार कमावण्याचे, कुठं लैंगिक सेक्शुअल विचार, असेच काहीतरी यातच गुरफटलेला असतो हा विचार. नैतिकतेमध्ये कमतरता राहते, म्हणजे खोटं बोलणं, चुकीची कामं करणं. आणि लोक म्हणतात ना, ईश्वराच्या सर्वोच्च शक्तीकडून मार्गदर्शन घेण्यात असमर्थ असतात. म्हणजे ह्यांना ईश्वराचं कुठलं सहाय्य मिळत नाही, हे त्याच लायक बी नसतात. मग हे जरी चक्र संतुलित झालं तर हे लोक आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. आंतरिक शांतता प्राप्त होते यांना एकदम, म्हणजे जसं म्हणतो ना आपण, त्यांचं व्यक्तिमत्व खुलून दिसतं, हसतमुख असतात, सारखी आंतरिक म्हणजे शांतता असते, सगळं काय ऑल is वेल म्हणत असतो. अविरतपणे विश्वाला म्हणजे प्रत्येक गोष्टी ती ज्ञानाची, वाचलं जरी पुस्तक ते ज्ञान घेणार, स्वतःत उतरवणार, आत्म्याची जागरूकता असते. म्हणजे त्यांना समजत असतं देव म्हणजे काय, अध्यात्माला मानणारे असतात, ज्ञानात वाढवण्याचा सारखा त्यांचा कल असतो, भर पडते. जे वाचतात या दुप्पट त्यांना ज्ञान भेटत असते, हे चक्र जर संतुलित असेल तर. आणि हे चक्र जर संतुलित करायचं असेल तर सगळ्यात सोपा मार्ग ध्यान करणे. त्याला मंत्र वगैरे काय नसतो, ध्यान करायचं असतं फक्त ध्यान. आणि ध्यान केल्यास त्याचा फायदा आपल्या कुटुंबाला बी होतो, समाजात जे लोक सगळे ध्यान करतात ना, तर सगळीकडं त्याचा बघा व्हायब्रेशन फिरत असतं घरामध्ये, अख्खे त्याचा फायदा होत असतो. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी चार माणसं ध्यान करताय, तिथे गेला तर खूप फ्रेश वाटतो, खूप छान वाटतं. एखाद्या मंदिरात शांतता असते, किती छान वाटतं. आणि जर तुम्ही अध्यात्माच्या मार्ग मार्गला मार्गी लागला तर तुम्ही चुकीची कामं करणार नाही, जे काय वरती सांगितलं गुन्हे करणार नाही, ऑटोमॅटिक चांगल्या मार्गाने जातो. मग आपण ज्या दररोज ध्यान केलं पाहिजे, ध्यान मार्गाने गेलं पाहिजे. आणि ह्या आज्ञाचक्रासाठी या गोष्टी आपलं सहस्त्रार चक्रासाठी या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. मग हे म्हणतो ना आपण एक अंत अंतचेतना म्हणतो ना, आपली आतमधली एक चेतना असते एक वेगळी, ती चेतनेचा विकास करण्याचं काम करतं. आपल्याला अधिक कॉन्शियसनेस म्हणतो ना, अवेअरनेस वाढवण्याचं काम करतो. याचा रंग असतो जांभळा किंवा पांढरा, जांभळ्या स्वरूपात कधी व्हाईट स्वरूपात दिसतं. आणि मंत्र एकच त्याचा, डोळे बंद करणे आणि हरे राम हरे कृष्ण मनातले मनात म्हणे शांत बसणे, बस.
आणि माथेच्या मध्यावरती जे स्थान आहे ते. मग सहस्त्रार चक्राचा प्रभाव अंतर्ज्ञानाने माहिती, तुम्हाला जी काय माहिती नसते अचानक माहिती मिळते तर ती त्याद्वारे मिळते. अध्यात्माचे नातं खूप चांगलं जोडलं जातं. आपलं मन असेल, शरीर असेल, आत्मा असेल तर कॉन्शियसनेस अँड अवेअरनेस खूप वाढतो. आपण जरा सजग होतो, आपल्याला प्रत्येक गोष्ट समजायला लागते, अवेअरनेस वाढतो. डोक्यामधील जे केंद्र म्हणतो ना आपण, ते एक आपलं अनुभवाचं म्हणतो, एक आपल्या चेतनेचं म्हणतो. आपल्याला अनेक गोष्टी मिळणाऱ्या ईश्वराकडून संदेश असतील, आपल्या डोक्यात येणारे विचार चांगले वाईट सगळे इथं बऱ्याचशा गोष्टी फिरत राहतात. मग मध्यभागातून जाणारी जी रेषा असते, मेंदू, चेतासंस्था, शीर्ष पिनियल ग्लँड या चक्राच्या अंडर ही सुद्धा येत असतं. मग अति खूप चक्र जरी बॅलन्स नसेल तरी थकल्यासारखं वाटणं, अति थकवा येणं, आवाजाबद्दल संवेदनशीलता येते, या गोष्टी असतात. मग या व्यक्तींमध्ये म्हणजे कुठेही घ्या, कुठलं काम काय म्हणतो ना, ध्येय तर अजिबात नसतो, आयडेंटिटी क्रायसिस असते, यांची ओळख तर काडी मात्र नसते कुठं. कुठल्याच आध्यात्मिक पद्धतीवर किंवा श्रद्धा कुठं असते ना, कुठलं आपण म्हणतो ना स्वामींच्या उपासना केंद्रात जाऊ, या उपासना केंद्रात जाऊ, स्वामी समर्थांच्या असेल, रामदास स्वामींच्या असेल, हे काय म्हणत नाही, हे उग म्हणा, हे काय उगे हिंडतात फिरतात, काय उपयोग आहे यांचा, हे काय करत नाहीत, असे म्हणजे त्यांचा भाव असा होतो, हे काय उगेच आपला टाइम वेस्ट करतात. मग यांना अविश्वास राहतो, भीतीची भावना तर सारखी असते, कुठल्याही गोष्टी त्यांना भीती राहते, भौतिकवादी स्वभाव असतो यांचा. म्हणजे मोह, माया, लोभ, मत्सर म्हणतात ना, या गोष्टी सगळं यांना भरलेलं असतं. भाव असतो लालच, किती दिलं तरी यांचं मनच भरत नाही, अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे, आणि मरेपर्यंत ते तसंच म्हणत बसतात. मग ह्यांना देव कळत नाही, विश्वाशी एकरूप होत नाही, ह्यांचं मन खुलं नसतं, मन हुशार नसतं, विवेकी विचार चांगला येणार नाही, कल्पना ऐकून नुसत्या कल्पनांच्या जगात म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात, हवेतल्या गप्पा मारणं. आणि सुसंवादी व्यक्तिमत्व जर बॅलन्स असेल तर व्यक्ती बघा कसा बोलतो, सुसंवादी बोलणार, जेवढं गरज आहे तेवढंच बोलणार, आणि त्याला जे जे हवंय त्याच दृष्टीने तो तसाच वागणार आणि ईश्वरही त्याला मदत करतो. मग ह्यासाठी ह्या हे जर चक्र आणखीन तुम्हाला व्यवस्थित करायचं असेल तर आपण म्हणतो ना एका पायावर उभं राहणं, आपण हात वरती करायचे असे आणि एका पायावरती पाय, मांडीवरती पाय ठेवायचा. आपण म्हणतो ना शंकराला आपण अशी टाळी वाजवतो, एका पायावर मांडीवर पाय ठेवतो. किंवा तसं जरी प्रॅक्टिस केलं ना तरी सहस्रार चक्राचं काम खूप चांगलं चालतं. किंवा योग मुद्रेत बसून ध्यान करणं, ह्या चक्राच्या या गोष्टी आहेत. आणि हे चक्र खूप असं आपल्या जीवनासाठी इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी सांगितलेलं मूलाधार असेल, स्वाधिष्ठान असेल, बघा प्रत्येक चक्राचं काहीतरी इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे असं तुम्ही नाही म्हणू शकत मी एकाच चक्रात ध्यान करतो.
मी आज्ञाचक्राचं करतो, मी विशुद्धीचंच करतो आणि मी हृदयाचंच करतो, असं नाही चालत. आता रेकीमध्ये चक्राचं का असतं की जी एनर्जी येते, आपण जी रेकीला कॉल करतो ती एनर्जी आपल्या हातामधून आपल्या चक्रांमध्ये जात असते, फिरत असते. ठीक आहे. त्यामुळं हे इम्पॉर्टंट असतं की आपण चक्रांचं थोडंसं ध्यान केलं तर त्या एनर्जीला आपण बी पटकन ब्लॉकेज काढू शकतो आपल्या शरीरात. नाहीतर ती एनर्जी तर काम करणारच आहे. तुम्ही चक्रांचं ध्यान करा अगर नका करू, ती एनर्जी काम करणारच आहे. कारण ती एक्सटर्नल एक्सटर्नल एनर्जी म्हणतो आपण, इंटरनल नाही. इंटरनल कुंडलिनी असते आणि एक्सटर्नल असते ती एनर्जी. म्हणजे आपण हात वर करतो किंवा बोलावतो तेव्हा ती एनर्जी येते, म्हणजे ती वरून आपल्याला अवकाश तत्वातून, आकाश तत्वातून येत असते, जी पंचतत्वातून येणारी एनर्जी आहे. जरी तुम्ही ध्यान केलं नाही केलं तरी ती काम करणार, आणि जरी केलं तर त्याला तुम्हाला अति वैयक्तिक स्वतःला खूप फायदा होणार जीवनात. आलं का लक्षात? ही वरून खाली येणारी एनर्जी असते शिवशक्ती, आणि खालून वरती जाणारी एनर्जी कुंडलिनी शक्ती. या गोष्टी कळाल्या तुम्हाला? कुंडलिनी शक्तीचं काय असतं? कुंडलिनी शक्ती म्हणजे आदिमाता आई चंडिका, तुम्ही काली माता घ्याल, पार्वती घ्याल, लक्ष्मी घ्याल, सरस्वती घ्याल, काही म्हणाल तुम्ही तुमचे जे आवडते, तर ती असते आपल्या अंजना माता म्हणून. ती असते कुठं? आपल्या मुलाधार चक्राच्या थोडीशी खाली. कुंडलिनी शक्ती म्हणतो. एक आपल्या तिथं पिंड असतं, शिवलिंग असते. शिवलिंगाला गोल गोल वेढे घालून आणि त्या वेड्यामध्ये स्वतःचं तोंड आतमध्ये घातलेलं असते, ती कुंडलिनी शक्ती असते. आणि वरून येणारी असते ती शिवतत्वाची शक्ती असते, अवकाशातून येते ते, आणि ते आपल्या शरीरभर पसरते. मग ते आपण कुठेही वापरत असतो, म्हणजे ते मुक्त असते. म्हणतात शिव भोळा असतो, सगळ्याला समान देत राहतो. जिथं चांगल्या ठिकाणी वापराल ते तुम्हाला मदत करत राहतो. आणि ही शक्ती आपल्या जीवनामध्ये अनेक बदल घडवते. रेकीने अनेक लोकांचे जीवन बदलते, अनेक लोकांच्या समस्या बदलते. काही लोकांना काय वाटतं, लेवल वन शिकलं म्हणजे पुरेसे. तुम्ही खूप कंटाळून जाता त्या लेवल वनना. एकवीस दिवसाचे उपचारही करायची इच्छा होत नाही, तुम्ही तासभर बी स्वतःला देत नाही. आणि इतके लोक कंटाळायचे असतात. म्हणजे शिकले शिकले चार दोन आठ दिवस ते बरं वाटतं, त्यानंतर लोक कंटाळून जातात. मग तुम्हाला त्यासाठी ॲडव्हान्स लेवल सिम्बॉल आणले, सिम्बॉलने तुम्ही दहा पंधरा मिनिट दुसऱ्या लेवलला गेले की दहा पंधरा वीस मिनिटात हिलिंग कंप्लीट करता, जे तास तास लागतं ते. थर्ड लेवलमध्ये ते पाच पाच मिनिटामध्ये हिलिंग कंप्लीट करता. आणि ग्रँड मास्टर लेवलला तर काय तुम्ही बोलूच नका, अनेक गोष्टी तुमच्याच होतात. म्हणजे मास्टर हिलर लेवल असते ती थर्ड लेवल असते. ही पहिली लेवल जी असते ना, तुम्ही इतरांना त्याच्यावरती काय प्रभाव टाकू शकत नाही, तुम्ही तुमच्यावरतीच प्रभाव टाकायचा असतो, तेव्हा तुमचं ते होत असतं. म्हणून पहिली लेवल फक्त ते तुमच्या हेल्थ पुरती खूप चांगली काम करते. वेल्थ असेल, बाकीच्या गोष्टी असते, त्या नेक्स्ट लेवलमध्ये खूप पटापटा चेंज होतात. तुमच्या इन्कम सोर्स, तुमचे ब्लॉकेज, शरीराच्या अनेक गोष्टी ओपन ओपन होत असतात. म्हणजे जे आता चक्र तुमची काम करताय त्याच्या अनेक चांगल्या पद्धतीने, निम्न पद्धतीने काम करायला लागतात सेकंड लेवलच्या दीक्षा दीक्षा घेतल्यावर.
थर्ड लेवलची दीक्षा घेतल्यावरती खूप पॉवरफुल होतात, तुम्हाला चक्र जाणवतात शरीरामध्ये पूर्ण. ध्यानाला बसल्यावर तुमची साधना वाढते. आणि मास्टर लेवलला, ग्रँड मास्टर लेवलला तुम्ही रेकी शिकवू शकता, दीक्षा देण्याच्या इतके होता. आता तुम्ही चार पाच एक दोन महिन्यात कोर्स केला की त्यात पूर्ण नाही होत, त्याला सहा महिने तीन महिन्याचं कंटिन्यू लागतात. आता जी माझ्या तुम्ही साधना करता ही डेली होत असते तुमची माझ्याशी साधना, म्हणजे ते डेली तुमचं काम चालू असतं. काही काही जणांचं काय असतं, रेकी शिकायचं की शिकवायला सुरुवात करायची, काहीच फायदा होत नाही तुमचे, म्हणजे कोणाला अर्धवट ज्ञान देणं खूप चुकीचं आहे. किमान ते शिकताना आपल्याला त्याचा अनुभव असावा दोन वर्षाचा, तीन वर्षाचा, तेव्हा आपण ते रेकी शिकवलं पाहिजे. उगी आपण शिकलो की लगेच ते एक पैसे कमवण्याच्या मागे गेलो ना, सगळं शून्य होऊन जाते, यात काहीच नाही. पैशासाठी विद्या नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं किती वर्ष शिकलेलो आहे. आम्हाला जेव्हा हे शिकवलं होतं तेव्हा आमच्या वैयक्तिक करण्याकरता ह्या तुम्हाला दीक्षा तर मिळतात दोन महिन्याला महिन्याला देतो आम्ही, पण आम्हाला सहा सहा महिने वेट करा, म्हणजे सहा सहा महिन्याला द्यायच्या दीक्षा, अशा लगेच नव्हते ते, सहा सहा महिन्याला दिल्या होत्या. त्यानंतर आम्ही हे केलं. आणि आता आत्ताच्या या रेकीमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी बोलतो की बा बरंचसं बाहेरचं भरलेलं आहे, पण जे आहे मूळ त्याचं, त्या मूळ गोष्टी खूप पॉवरफुल काम करतात, मूळच्या ज्या आहेत ऑलरेडी त्या. आता त्यानंतर बरेच काय काय छोटे मोठे आहेत ते तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही जर पटकन गेला ना थर्ड लेवलला, पटपट तुमच्या इच्छांना गती मिळते. तर पहिल्या लेवलमध्ये तो इच्छा आपण म्हणतो ना, विश बॉक्स बनवा, त्यामध्ये ठेवा एकवीस दिवस. तुम्ही चार दिवस लय पटपट करता <laughs> आणि पाचव्या सहाव्या दिवशी मरू दे, सातव्या आठव्या दिवशी बघू कुठं ठेवलं शोधायचं, तर नवव्या दहाव्या दिवशी लक्षात राहतात, परत होतं जाऊ दे मरू दे. म्हणजे आपली इच्छा बी अशी असते की आपणच कंटाळा करतो, कारण ती थेरीच तशी होऊन जाते. माणूस कुठेतरी ते ते गोष्ट करण्याला कंटाळतो. आलं का लक्षात? असा विषय येतो. मग त्यासाठी काय करायचं असतं की हळूहळू हळूहळू ती आपल्याला म्हणतो ना सातत्य. सचिन तेंडुलकर खेळत होते, कायम त्यांचं सातत्य होतं. तेव्हा ते शून्यावरती दहा पाच वेळा आऊट झाले असतील, कधी तीन वेळा आऊट झाले, पण ते सातत्य म्हणले का जाऊ दे मरू दे, तीन वेळा आऊट झाले, सोडून देतो आता हे धंदा, आपलं दुसरं काहीतरी बघू, नाही म्हणाले, ते करत राहिले. तेव्हा त्यांनी कुठं बनवले. त्यानंतर ते विराट कोहलीने चेस केलं. मग आपल्या कुठल्याही कामामध्ये बघा, कुठल्याही कामामध्ये सातत्य नसतं, म्हणून आपण कमी सक्सेसफुल होतो. ते बघा तिकडे युपी बिहारची मुलं रस्त्यावरती बाबांनो पटरीवरती भरून दिव्याखाली अभ्यास करायचे, मागे व्हिडिओ आले. आणि आपल्या इकडचे पोरांना एसी, फॅन, पाणी, ग्लास, दूध, आईबाप सेवेला, आणि अभ्यासाच्या नावाने बॉम्ब, एक्स्ट्रा क्लास असतात. इतकी पोरांना पोरांना आजकाल पोरींना सुविधा आहेत, तरी ते तेवढ्या पद्धतीने करतात का? आपल्या तेवढे I P S, I A S, M P S C result येतात का बाबा? विचार करायला गेले तसे कितीतरी असतात म्हणजे, आणि खूप कमी होतात का नाही, म्हणजे पर्सेंटेज खूप कमी आहे. कारण एवढ्या सुविधा असताना तुम्ही करू शकत नाही. जिथं सुविधा नाही त्या लोकांना तो अभाव असतो. जे मिळवण्यासाठी जी इच्छाशक्ती लागते ना, ती त्यांच्यामध्ये जागृत होते. आणि ज्यांच्याकडे ऑलरेडी सगळ्या गोष्टी असतात, ऑलरेडी असतात, त्यांना त्याची किंमत नसते रे. ऑलरेडी तुम्हाला पैसा मिळाला, तुम्हाला चप्पल मिळाली, सगळ्या गोष्टी मिळाल्या, तर व्हॅल्यू राहत नाही. ती सहज मिळालेली गोष्टी, पण तीच गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट घेतले. पहिले लोकांना चपल्या मिळायच्या नाहीत लवकर शाळेत जाताना, दप्तराचा पत्त्या नसायचा, युरियाची पोती घेऊन जायची, <laughs> बघायची माणसं शिवून, इतकी इतकी ही परिस्थिती अशी होती. त्यामुळं की बघा लोक जाणीवेची आहेत. आत्ताच्या मुलांना आपण ते सहन केलं तर आहे आपल्याकडे, त्याला ते प्रोव्हाइड करू, पण परिणाम स्वरूप ते ते संवेदना विसरून जातात. तेवढ्या संवेदना तुम्ही त्यांना जाणवल्या पाहिजे की बाबा तुला जे देतोय ठीक आहे, आज मागितलं की आज नाही, आज मागितले तो उद्या मिळेल, किमान त्याची ती राहिली पाहिजे सहनशक्ती. नाहीतर आजकालच्या पोरांची सहनशक्ती असते का? नाही म्हणले की थै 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 नाचते मोरावानी, नुसतं पक बांधून कपडे काढते, जातो निघून, मरूनच जातो, येतच नाही, काय काय धमक्या देत असते. म्हणजे असं असतंय. म्हणजे आपणच बिघडवणार आहे, आपणच गोळ्या खायला घालणार आहे आणि आपणच त्यांना त्यांच्या नावाने हे करणार आहे. म्हणजे आपण कुठेतरी एक विचार करायला हवा. हम्म. आपलं सहस्त्रार चक्र कसं काम करायला हवं अशा पद्धतीने की जे प्रत्येक कॉन्शियसनेस असावा, प्रत्येक जागरूकता असावी. आपण कसं वाढलो, यांना कसं वळण लावलं लावायला हवं, आपले आईबाप कसे होते, यांना कसं आपण देतोय. देणं खूप गरजेचं आहे सध्याच्या काळात सुविधा, पण त्यांना जाणीवही असावी की माझ्या मायबापाने काहीतरी कष्ट केले, हे केले. मग आताची पोरं मोबाईल, टॅबलेटचा खूप वापर करतात, मग त्यांची बुद्धी किंवा विचारसरणी खूप काम करत नाही. त्यांचे अं, म्हणतो ना न्यूरॉन्स वगैरे कमी अ, कमी होतात याच्या वापराने, पण खूप परिणाम होतो. मग त्यांचं सहस्त्रार चक्र असेल, व- विसरण्याची बघा सारखे विसरणार, खाय जेवायचं बी लक्षात राहत, अशी पद्धतीची पोरं आहेत. त्याचा परिणाम स्वरूप असं होतं. त्यामुळे कुठलीही गोष्ट असताना त्याची जाणीव असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जरी रेकी शिकताय तरी एक तुम्हाला डिग्री किंवा तुम्ही काही मोठं तपस्या नाही केली बाबा, तुम्ही कोणाकडून तरी शिकताय, माझ्याकडून टीचिंग, मी टीचिंग करतोय, तुम्ही शिकताय, ते ज्ञान घेताय. तपस्या वेगळी आली, साधना वेगळी आली, आणि शिकणं आणि ते नॉलेज घेऊन चालणं वेगळं. म्हणजे आपण अहंकार बाळगता कामा नये. मी शिकलोय, शिकून घेतलंय, हा पुढे साधना ध्यान हे ऑटोमॅटिक वाढत जाईल तुमचं. आता तुमचं ध्यान चालूच झालेलं आहे, म्हणजे दररोज आपलं ते आहे, तुम्ही एक्स्ट्रा करताय ते आणखीन खूप फायद्याचं ठरतं. तुमची खूप हिलिंगची चांगली पॉवर आणखीन वाढत नेईल आणि शक्तिपात नंतर दुसऱ्या आणखीन वाढेल. आता आपण सहस्त्रार चक्राचं ध्यान. सहस्त्रार चक्राला काहीही मंत्र नाही.
लक्षात ठेवा. ओनली ध्यान लावून बसायचं, शांत चित्ताने डोक्याच्या मस्तकावरती पाहायचं. पांढरा रंग पहा, काही तुम्ही तुम्हाला जांभळा पाहायचा आहे पहा, तुम्हाला जो आवडतोय, शांत चित्ताने बसायचं. सहस्त्रार चक्राचं ध्यान करताना व्हाईट कपडे घातलेले खूप चांगलं असतं. पांढरी कपडे म्हणजे पांढरं घेऊन घालून बसला काय काय. चक्राचे ध्यान करताना ब्लॅक कपडे घालू नये बऱ्यापैकी, तर हे लक्षात ठेवा. हम्म. जे आन- जरा आनंदी राहायचा थोडस. जगात तुमच्यामुळे कुठेतरी आनंद पसरतोय, तुमच्या घरात कुठेतरी आनंद पसरतोय, पॉझिटिव्हिटी पसरते. सारखं असं आजारी असले काय टेन्शन घेऊन आधी राहू नका. तुम्ही आजारी नाहीच, तुमचा विचार आजारी, तुमच्या विचारांना सुधरावा, आजारी विचारांना सुदृढ करा, मग बघा कसं होतंय. तर ध्यान करायचंय आपल्याला बाबांनो. काय पाणी वगैरे प्यायचंय कोणाला? तुमचं नशीब आहे की या बॅचमध्ये तुम्ही आहात. नेक्स्ट टाइम मध्ये जेव्हा बॅच म्हणत ना, ते असं पॅकेज म्हणता ना, त्या स्वरूपात नाही होणार किंवा लगेचच नाही ऍडमिशन होणार. जवळजवळ या वर्षी तर खूप लेट होतील, कारण बाकीच्या शेड्यूलमुळे मी थोडंसं जरा आहे की तुम्ही जे शिकताय हे तुमची बॅच आहे, हे तुमचं चान्स म्हणता ना तो आहे. <laughs> तर दुसरीकडे गेला तुम्ही, गेलाच कामातून पैसे बरोबर. ठीक आहे, चला पाणी वगैरे घ्या बाळांनो, शांत पाणी घ्या. सोफ्यावरती बसलं तरी चालेल, टेबलवरती बसलं तरी चालेल, खुर्चीवरती बसलं तरी चालेल. फक्त प्लॅस्टिकची खुर्ची असती ना, त्याच्यावर कापड टाकायचं. प्लॅस्टिकला टेस्टर बी लागतो अंगाचा, ऊर्जा आपली ड्रेन नाही झाली पाहिजे. जमिनीवर बसलं तर अतिशय उत्तम असतं, पृथ्वी तत्व चांगलं काम करतं. पण तरीही काही जणांना प्रॉब्लेम असेल तर सांगतोय की तुम्ही बसू शकता असायच्या साईडला. जरा स्माईल ठेवत जा. मला सगळे कसे बिना मेकअप करता सगळे हसरे दिसले पाहिजेत, आनंद दिसायला हवेत. उग पावडर लावली तरी तुम्ही तर हसल्यासारखं दिसत नाही, म्हणजे खुश दिसत नाही, काय उपयोग आहे तुमचा? जरा हसा हसा, मग बघा बिना मेकअप करता माणूस किती सुंदर दिसतो, किती छान दिसतो. सगळ्यांनाच कॉमन मेसेज आहे, आकाश तुला बी, लोखंडे सर तुम्हाला बी, सगळ्यांनाच. महिन्यानंतर आहे पण सगळ्यांनाच. आणि जेवताना थोडंसं चतकुर भाकरी जरा कमी खात, म्हणजे थोडीशी चार आणि त्याने काय होतं, जरा पोट मापात राहतं, म्हणजे बसायला बसायला ध्यानाला बरं असतं, म्हणजे त्रास होत नाही. एकदम असं नंतर पोट फुगल्यासारखं वाटतं, ध्यान करू वाटत. चला ताट बसा, शांत चित्ताने फक्त ध्यान करायचं. आता आजचं काय रेकॉर्डिंग एवढंच आहे, ध्यान करायचंय म्हणजे शांत बसायचंय फक्त. ठीक आहे, त्यामुळे मी रेकॉर्डिंग बंद करतो.